हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, काल तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक अपडेट दिली होती रेकॉर्डिंगच्या माध्यमातून.
हं, हं, हं.
तर सर, तुम्ही सांगितलं होतं की एकोणीस मार्चपासून ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ढगाळ परिस्थिती खूपच आमच्या भागामध्ये तयार झालेली आहे.
हो. हो.
आता बरेचसे शेतकरी मित्र कमेंट फोन लावत होते की दादा, एकदा तोडकर सरांना कॉल करा आणि तोडकर सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या.
हं, हं.
तर सर, आता पुढील हवामान अंदाज कसा राहणार, कोणत्या तारखेला किती पाऊस राहणार आणि कोणत्या भागामध्ये गारपीट होणार, असे शेतकऱ्यांचे प्रश्न होते. तर सर, याबद्दल तुम्ही माहिती द्यावी सर शेतकऱ्यांना.
चालतंय ना, काही अडचण नाही. बघा, आज लातूर असेल, बीड असेल आणि नांदेडपट्टा, वाशिम, अकोला, अमरावती, अमरावतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आज वातावरण खराब झालेलं आहे.
हो हो.
तर आज काय होणार आहे की परिस्थिती आज थोडी मागच्या तारखेपेक्षा, आपण जे मागे तुम्हाला सांगितलं आठ नऊ दिवसापूर्वी की एकोणीस मार्च नंतर वातावरण हे डेव्हलप होणार आहे, तर त्या पद्धतीने ते वातावरण सक्रिय झालेलं आहे.
हो. हो, बरोबर आहे सर.
अमरावतीमध्ये आज काही ठिकाणी पाऊस होणार आहे.
हं.
अमरावती शहर परिसराच्या आजूबाजूला किंवा वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती परिस्थिती आहे. उत्तरेकडे देखील मोर्शी वगैरे भागात ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हो.
अकोल्यात आहे, मात्र पाहिजे तेवढ्या प्रमाणात अकोल्यात नाही आहे.
हं, हं.
आणि मराठवाड्यामध्ये थोडी अजून जास्त वाढणार आहे. जसं जसं दिवस मावळेल, सहा चार साडेचारच्या पुढे ढगं वगैरे निघायला सुरुवात होऊन तो संध्याकाळच्या पाच सहा वाजेपर्यंत ढगांची रेलचेल वाढणार आहे.
हो. हो हो.
आता ढगांची आपण तर त्यांना तारखा दिल्या शेतकऱ्यांना सगळ्या, फक्त थोडी परिस्थिती काय आहे आभाळांची आणि निर्मिती काय होते आणि कितीपर्यंत याच्यामध्ये पाऊस असू शकतो याच्या याच्यावरती आपण थोडं सायंटिफिकली बोलूयात बरं का.
हो हो, बरोबर आहे सर. हं.
याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, मराठवाडा आणि विदर्भामध्ये पंच्याहत्तर ते साठ टक्के सत्तर टक्के क्लाउड कव्हरिंग आहे, म्हणजे आभाळाची तेवढी क्षमता आहे.
हो. हं.
पण ह्या पंच्याहत्तर टक्क्यामध्ये फक्त दहा ते पंधरा टक्केच मान म्हणजे अवकाळीचे जे ट्रॅक पावसाचे लोकेशन्स बनलेले आहेत, ट्रॅक चेंजिंगवरती आहे.
हो.
कुठल्या गावामध्ये किती पडत, कोणत्या शेतामध्ये किती पडत हे त्यामध्ये सांगता येत नाही.
हं. हं.
तर ढगांचे दोन पद्धती आहेत. एक वीस ते पंचवीस मायक्रॉन क्षमता जाडी असलेला याच्यामध्ये ढग आहेत, कापशी वर्षा म्हणून म्हणतायत त्याला.
हो हो.
आणि दुसरा जो आहे तो दहा ते पंधरा टक्क्यामध्ये प्युअर पाण्याचा पंच्याहत्तर ते ऐंशी मायक्रॉन जाडी असलेला ॲक्टोकोलंबस म्हणून आहे.
हं, हं. हं.
तर ह्या ॲक्टोकोलंबसची जी क्षमता आहे ही ज्या ठिकाणी जास्त गर्दी होईल, ज्या ठिकाणी आभाळ आल्याच्यानंतर प्रचंड गरमी जाणवेल अशा ठिकाणी हा बरसतो आणि ट्रॅक चेंजिंगवरती आहे.
हं. हो.
तुमच्या गावावरती असेल तो पलीकडे गावावरती जाऊन बरसेल किंवा अजूनही पंचवीस किलोमीटर अंतरावरती जाऊन तो सरकत सरकत बरसेल.
हं.
आणि टायमिंग याची फिक्स नसते. तुम्ही बघा, दिवसभर वातावरण क्लिअर झालं तरी तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितले ते सकाळच्या पाळीही आभाळ येऊ शकतं.
हो हो, बरोबर. हो.
तर आता आजचा आभाळ मात्र लवकरच येणार आहे, दुपारनंतर आलं असेल आणि चार पाच वाजता ते अजूनही गर्दी करेल. आणि विशेष म्हणजे आता आपण पाऊस कुठे होऊ शकतो याबद्दल बोलूया.
हं.
नांदेडच्या आणि लातूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये, पश्चिमेकडील भागांमध्ये काही ठिकाणी हा पावसाच्या हलक्या सरी कोसळणार आहेत. अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी, अमरावतीमध्ये काही ठिकाणी आजच्या डेटची कंडिशन आहे.
हो.
वाशिममध्येही मोजक्या ठिकाणी, परभणी, बीड जिल्ह्यातही मोजक्या मोजक्या ठिकाणी राहील.
हं.
त्यानंतर सोलापूर या परिसरात देखील सांगलीच्या, सोलापूरच्या, पंढरपूरच्या काही तुरळक भागात ही कंडिशन राहील.
हं.
आता ही झाली कंडिशन आणि राहण्याची क्षमता. आता शेतकऱ्यांना कांदा झाकायचा आहे किंवा हळद झाकायची आहे, मग सगळ्यांनीच झाकायची का फक्त मोजक्या शेतकऱ्यांनी झाकायची आहे? तर गंमत अशी आहे की यामध्ये शे आपल्या भागामध्ये ज्याची सोय फास्ट आहे अशा शेतकऱ्यांनी झाकूनच टाकायला पाहिजे, कारण की अवकाळीचं फिक्स लोकेशन नसतं.
हो, बरोबर आहे. हं.
तुम्ही म्हणाल की जसं पावसाळ्यात तुम्ही सांगताय, आता बऱ्याच जणांची अशी सुद्धा कंडिशन होते शेतकऱ्यांची बोलण्यामधून कमेंटमधून थोडा राग व्यक्त करताय, तुमचे पावसाळ्यातच अंदाज सांगा जा, उन्हाळ्यात अंदाज एकाचाही बरोबर होत नाही असं म्हणतायत.
हो. हो. हो, बरोबर आहे.
का होत नाही? कारण की उन्हाळ्यामध्ये मा अवकाळीचा ट्रॅक, अवकाळीला टायमिंग कळत नसते, अवकाळीला ट्रॅक माहीत नाही, जिथं जायचं आहे तिथं तो अचानकच येऊन बसत असतो आणि अचानकच आभाळ निघत असतं, क्लिअर असतं वातावरण आणि ते बसत असतं.
हं.
त्यामुळे मॉडेलवरती याचे लोकेशन फिक्स नसतात.
हं, हं.
मान्सूनचा एकतर्फी वारा असतो, मोसमी वारा म्हणतो त्याला, नैऋत्य मोसमी वारा, त्यामुळे त्याची लोकेशन आपण जर म्हणलं वाशिमच्या अमुक अमुक तालुक्यामध्ये आज पाऊस पडणार, तो होतो देखील.
हं. हो.
तर अवकाळीमध्ये आणि मान्सूनमध्ये एवढा फरक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आज आभाळ आपल्या भागामध्ये दक्षिणेकडून जास्त प्रमाणात दिसल्यास झाकून टाकायचे, कुठलाही भाग असू द्या मराठवाड्याचा आणि विदर्भाचा आणि दक्षिण महाराष्ट्राचा, खानदेशला फारसा याचा धोका नाही आहे.
हं, हं. हो.
आणि विशेष म्हणजे एक तारीख अशी आहे त्यामध्ये मेघगर्जना सुद्धा होऊ शकते, ती म्हणजे एकवीस तारीख.
हं.
एकवीस मार्चला नागपूर जिल्हा, तिकडे भंडारा आहे, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि थोडाफार अकोले अकोल्याचा भाग, तर ह्या शेतकऱ्यांनी आपल्या भागातल्या परिसरामध्ये झाकापाकी मात्र एकवीस तारखेपर्यंत चालूच ठेवायची आहे.
हो.
हं.
आणि सर हवेचा वेग जो आहे ते प्रचंड वाढलेला आहे.
हं, हं. नक्कीच, कारण काय आहे इकडं एल पी प्रेशर एरिया बनलेला आहे कुठे लातूर आणि नांदेड मराठवाड्यामध्ये, आणि तिकडनं दाब ढगांचा वाढतो आहे आणि त्यानंतर वारे जोराने बंगालच्या उपसागरातून वाहतात, पण वाऱ्याची ही परिस्थिती चक्रावार आहे.
म्हणजे हं. हो.
तुमच्याकडे दक्षिणेकडून येत असेल किंवा उत्तरेकडून येत असेल, काही काही ठिकाणी ती उलटी आहे आणि तिथे आभाळ येईल तिथे वारं ऑटोमॅटिक शांत होणार आहे, याच्यामध्ये असं सुद्धा आहे.
हो, बरोबर सर. हं, हं, हं.
आणि वारं शांत आणि आभाळ निघतं, याच्यामुळे शेतकऱ्यांना वाटतं की हे दूर जाणार नाही, हे कुठेतरी आजू आपल्याजवळ किंवा आपल्या आजूबाजूला हे पडेल.
हो.
त्यामुळे आजचे दिवस कमीत कमी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सांभाळायचं तरी आहे.
आणि सर या पावसातनी काही गारपिटीची वगैरे शक्यता आहे का काही?
नाही, गारपिटीची शक्यता याच्यामध्ये नाही आहे.
हं.
थोडाफार किरकोळ धोका एकवीस तारखेला नागपूरमध्ये घडू शकतो.
हो.
हं.
आणि सर तुमच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
नक्कीच. आता कसं आहे, शेतकरी आता बघतोय रोज सगळ्या ठिकाणी अपडेट बघतोय आणि ते अपडेट देखील शेअर देखील करतोय.
हं. हो.
फक्त एक गंमत अशी आहे, आता बरेच जणांचे अजूनही काही असे प्रश्न असतील की हे वातावरण किती दिवस राहील, तर मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि सग सकल महाराष्ट्रामध्ये हे बावीसपर्यंत कंटिन्यू चालणारं वातावरण आहे, कुठे कमी तर कुठे जास्त.
हो.
आणि त्यानंतर परत एकदा दोन तीन एप्रिलला देखील ही सिस्टम डेव्हलप होण्याचे चान्सेस दिसत आहेत. आपण फक्त चान्सेस म्हणतोय, अंदाज एकदा आपण चोवीसला किंवा बावीसला नक्की व्यक्त करूया.
हं. हो. हं, हं.
आणि याच्यापेक्षा आता अवकाळीचे जे सत्र आहेत हे मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात चालूच असतात, जूनपर्यंत देखील चालूच असतात.
हो.
त्यामुळे आता इथून पुढे प्रत्येक महिन्याला वातावरण हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पडतच राहील, कदाचित मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाड्यात देखील होत राहील.
हं.
त्यामुळे अपडेटमध्ये राहा, संपर्कात राहा, एवढंच बोलेल.
अ, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.